नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलवरती आणि मी माझं अकाउंट जे आहे ते लॉग इन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी ज्या योजना आहेत त्या आपण बघू शकतो. कृषी यांत्रिकीकरण योजना आहे, सिंचन साधने सुविधा आहे, बियाणे आहेत, फलोत्पादन आहे, त्यानंतर एस सी एस टीसाठी विशेष योजना आहेत आणि सर्वात खाली जी आहे ती सौर कुंपण योजना. तर मित्रांनो, याआधी आपण या विषयावर बरेच व्हिडिओ बघितले असतील, पण नेमकी सौर कुंपण योजनेसाठी काय पात्रता आहे ते आपण बघणार आहोत आणि योजना नेमकी काय आहे ती बघणार आहोत. तर आपण इथे बघू शकता डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन विकास योजना. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला सौर कुंपणसाठी अनुदान मिळत असते. तर ती योजना नेमकी काय आहे ती आपण आता बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन विकास योजना यावरती मी क्लिक करत आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचे एक पेज दिसत आहे. या ठिकाणी जी माहिती आहे ती सगळी इंग्लिशमध्ये आहे, तर ती मी वाचून तुम्हाला ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करतो. तर ही जी योजना आहे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जन विकास योजना, ही लॉन्च केली गेलेली होती. जे खेडेगावं आपल्या वन क्षेत्राच्या जवळ येतात, जो रिझर्व्ह एरिया असतो, संरक्षित क्षेत्र असतं, तर त्या क्षेत्रापासून दोन किलोमीटरपर्यंत जी गावं आहेत तर त्या गावांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान होऊ नये, जे वन्यजीव असतात त्या वन्यजीवांमुळे शेती पिकांचं नुकसान होतं, तर ते वाचवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेत सहभागी होण्याचा आणि पात्रतेचा पहिला मुद्दा म्हणजे मित्रांनो, आपलं जे गाव आहे ते जे संरक्षित वनक्षेत्र असतं त्याच्यापासून दोन किलोमीटरच्या आतमध्ये असलं पाहिजे, तेव्हाच आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची लिस्ट किंवा गावांची लिस्ट या ठिकाणी दिलेली नाही आहे, त्यामुळे आपण नेमकं सांगू शकणार नाही कोणते गावं या ठिकाणी या योजनेत सहभागी होऊ शकतात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या योजनेअंतर्गत पंचवीस टक्के जो खर्च आहे या सोलर फेन्सिंगचा हा आपल्याला करावा लागणार आहे शेतकऱ्याला, आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो आहे तो खर्च वन विभाग करणार आहे, म्हणजे शासन करणार आहे. तर पंचवीस टक्के म्हणजे या ठिकाणी शासनानं याचा जो खर्च आहे तो वीस हजार रुपये दाखवला आहे, त्यामधला पंचवीस टक्के खर्च जो आहे म्हणजे पाच हजार हा खर्च वैयक्तिकरित्या शेतकऱ्यांना करावायचा आहे आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये हा खर्च जो आहे तो शासन करणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पात्रता जी आहे ती बघा. पहिली पात्रता मी सांगितली की तुमचं गाव जे आहे ते ज्या ठिकाणी रिझर्व एरिया असतो याचा जंगलांचा, ज्याला आपण संरक्षित वनक्षेत्र म्हणू शकतो किंवा ज्या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहेत, तर अशा एरियापासून जास्तीत जास्त दोन किलोमीटरपर्यंतच्या एरियाचा आपला तो एक भाग असतो, त्यामध्ये आपलं गाव असलेलं पाहिजे. आणि दुसरी पात्रता तुमच्याकडे आधार कार्ड, सात बारा उतारा आणि बँक खातेबुक, तर ह्या गोष्टी तीन असल्या पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी बघूया की ऑनलाईन अर्ज सादर करता येईल का. तर आमचं गाव जे आहे ते कुठल्याही वनक्षेत्राच्या जवळ येत नाही किंवा संरक्षित व्याघ्र प्रकल्प असेल त्याच्या जवळ येत नाही. त्यामुळे या ठिकाणी आता मी प्रयत्न करतो अर्ज सादर करण्याचा. तर बघा, बाबी निवडा या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे. बघा, your applied village is not allowed for solar fencing. मित्रांनो, या ठिकाणी याचा अर्थ असा आहे की आमचं गाव जे आहे हे कुठल्याही वनक्षेत्राच्या अखत्यारीत येत नाही, त्यामुळे आम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे ऑनलाईन अर्ज सादर करून बघावा लागेल. जर तुमचा अर्ज समोर गेला तर त्या ठिकाणी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता असा याचा अर्थ आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सोलर फेन्सिंगची योजना आहे. या ठिकाणी आपण लॉग इन करून अशा प्रकारे अर्ज सादर करण्याचा प्रयत्न करू शकता. Thank you.